नमस्कार भक्तांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये वेड फक्त स्वामींचे. तर परत आज एक मी नवीन व्हिडिओ ॲक्च्युली एकच दिवशी मी शूट करणार आहे, कारण इकडे एकतर आज थोडंसं थंड पडलेलं आहे म्हणून मी शूट करत आहे, नाही तर खूप जास्त गरम होतं, एकदम चिडचिड होतं आहे असं, त्याच्यामुळे व्हिडिओ शूट करणं थोडंसं हे होतं आहे. तर चला आज एक नवीन टॉपिक तुमच्यासोबत मी घेऊन आलेली आहे आणि तो काय आहे तर आजचं जसं तुम्हाला सांगितलं होतं की मी आपण थोडंसं वास्तूबद्दल पण जाणून घेणार आहे आणि तुम्हाला काहीच करायचं नाही, फक्त तुम्हाला फक्त थोडंसं अप्लाय करून बघायचं की तुमच्या लाईफमध्ये काय चेंजेस होतात. तर सर्वात मोठा जे वास्तुदोष असतो आपल्या घरात तो असतो ईशान्य कोन. ईशान्य म्हणजे उत्तर आणि पूर्वमधला जो मधला भाग असतो, तसं आता हे उत्तर आहे आणि हा पूर्व दिशा आहे आणि ह्याच्यामधला भाग म्हणजे हा वाला जो कोन आहे, 90 डिग्रीचा अँगल झाला, हा जो मधला कोन आहे उत्तर पूर्व दिशा, त्याला ईशान्य कोन म्हणलं जातं. तर तुमच्या घरामध्ये सर्वात मोठा जे वास्तुदोष असणार आहे तो ईशान्य कोनमध्ये असणार आहे. आता वास्तू म्हणजे काय आहे ते सगळ्यांना माहिती आहे. हे बघा, जसं हा पूर्ण विश्व आहे तो पंचतत्वानी बनलेला आहे, आपलं शरीर पंचतत्वानी बनलेलं आहे. पंचतत्व एकतर जल, अग्नी, पृथ्वी, धरती आणि आकाश, ह्या सगळ्या गोष्टी, ह्या जे पंचतत्व आहे ह्यांनी आपलं शरीर बनलेलं आहे, आपलं हे ब्रह्मांड बनलेलं आहे, सगळंच बनलेलं आहे. त्याच्यामुळे आपले ही पंचतत्वांना बॅलन्स करणं म्हणजे प्रत्येक गोष्टीचा एक म्हणतात ना असं एक फिक्स्ड असतो. जसं जल असतो, आता ह्या दुनियामध्ये आपल्या पूर्ण ह्याच्यामध्ये जलचं किती पर्सेंटेज आहे, 72, 80%, 90% जसं असतं म्हणलं जातं ना, तर ते बॅलन्स करणं गरजेचं आहे. जसं अग्नी काय आहे 5% आहे तर तो 5% असायलाच पाहिजे. जल 72% आहे रिअलमध्ये तर तो 72% त्याला मेंटेन करायलाच पाहिजे. म्हणजे आपल्या बॉडीमध्ये जसं वात वाढलं की मग आपल्याला त्रास होतात. प्रत्येकाच्या बॉडीमध्ये तुम्ही हे ॲग्री करता ना की प्रत्येकाच्या बॉडीमध्ये वात पण आहे, कफ पण आहे, पित्त पण आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण त्याचं प्रमाण जर जास्त झालं की तुम्हाला त्रास व्हायला लागतो. त्याच पद्धतीनं वास्तू पण आहे, कोणी विश्वास करतो, कोणी विश्वास करत नाही, आणि ज्यांनी विश्वास केलेला आहे नक्कीच त्यांचं घर पुढे गेलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही विश्वास करा किंवा न विश्वास करा, ज्या ब्रह्मांडामधल्या ज्या गोष्टी आहेत, जसं जिकडे आपण हा पूर्ण ब्रह्मांड पंचतत्वानी बनलेला आहे, म्हणजे तुमचं घर बी त्याच्यामध्येच आलं, तुम्ही जिकडे राहतो, तुमचं गाव, तुमचं शहर, तुमचं घर सगळ्याच त्या पंचतत्वामध्येच आलेलं आहे. आणि ह्याच पंचतत्वाचं बॅलन्स करणं म्हणजे वास्तू बघणं ह्याला म्हणलं जातं. तर तो वास्तू तुम्ही विश्वास करा, तुम्हाला पटो न पटो, की आता काही जण, भरपूर जण विश्वास करत नाही वास्तूवरती, नाही तसं काय असतो, तसं काय नसतो, पण अरे तुम्ही अप्लाय करून बघा ना, त्याला काय पैसे लागत नाही आहे हे वास्तूला. तुम्ही मानत असेल तर ठीक आहे, तो काम करेल, तुम्ही नाही मानत असाल तरी तो काम करतोच. त्याचे चांगले परिणाम तुम्हाला दिसून येतील, त्याचे वाईट परिणाम तुम्हाला दिसून येणार, ते काम तर करणारच आहे, तुम्ही मानो ना मानो. मग काय होतं की आपण विचार करून की नाही आहे म्हणून तुम्ही एकदा करून बघा, काय माहिती तुमचं आयुष्य एकदम बदलून जाऊ. त्याच्यामुळे विश्वास करणं आणि नंतर आपल्याला तो पटणं गोष्ट वेगळी आहे. आता तुम्ही विश्वास नाही करत आहे, पण जे मी टिप्स सांगत आहे ते तुम्ही फॉलो करा, मग तुम्हाला विश्वास पटेल. तर असं माझं म्हणणं आहे. तर आज एक छोटंसं मी तुम्हाला वास्तुदोष म्हणजे कसं आता चेक कसं करणार, त्याला स्टार्टिंगपासून आपण थोडंसं विचार करूया. तुमच्या मोबाईलमध्ये आजकाल सगळ्यांकडे अँड्रॉइड मोबाईल आहे, तर त्यांच्यामध्ये कंपास म्हणून असतो. कंपास नाही का आपलं कंपास बॉक्स असायचं आधी 10वीपर्यंत, त्याचे जिओमेट्री बॉक्स ज्याला म्हणतो आपण, त्याच्यामध्ये ना 180 डिग्री 360 डिग्रीचा राऊंडर वगैरे असतो. त्या पद्धतीनं आपण काय करायचं आहे की तो कंपास चालू करायचा आहे आपल्या मोबाईलमध्ये. सर्वात आधी कंपास म्हणून हा डाउनलोड करायचा आहे ॲप, आणि त्या ॲप थ्रू आपल्याला जायचं आहे, आपल्या घरीमध्ये चेक करायचं आहे. तुम्ही एकदा यूज करणार तर तुम्हाला कळणार की कसं यूज करायचं आहे. तर त्या ॲपवरती बरोबर तुम्हाला दाखवणार आहे की तुमच्या घरामध्ये ईस्ट कुठे आहे, वेस्ट कुठं आहे, साऊथ ईस्ट कुठं आहे, म्हणजे उत्तर पूर्व कुठं आहे, पूर्व कुठं आहे, उत्तर कुठं आहे, सगळ्या गोष्टी त्या कंपास थ्रू तुम्हाला नक्की कळणार आहे. जर तुम्हाला कळत नाही आहे डायरेक्शन तर तुम्हाला डोकं लावायची अजिबात गरज नाही आहे. तर त्या कंपास थ्रू तुम्हाला सगळ्या कळून जाणार आहे. मी तसं तुमच्यासोबत स्क्रीनशॉट शेअर करणार आहे, त्याच्यामध्ये तुम्ही एकदा बघा आणि खरंच खूप अमेझिंग आहे. म्हणजे एक नवीन आयुष्याकडे बघायचा तुमचा दृष्टिकोन जे आहे ना कम्प्लिटली चेंज होणार आहे. आता वास्तू केल्याने सगळ्या गोष्टी सॉल्व्ह झाली तर आपण स्वामीकडे जायचं का? तर अशा गोष्टी नाही आहे. स्वामी आपल्यासोबत आहे म्हणून आपलं आयुष्य खूप सुंदर चालू आहे. पण स्वामींची जी कृपा आहे त्याच्यासोबत जर आपण वास्तूची जोड दिली तर आपल्या आयुष्यामध्ये दुःख हा नाव जे आहे, संघर्ष हा जे नाव आहे ते कधीच राहणार नाही. म्हणजे तुमच्या डिक्शनरीमध्ये त्या गोष्टी राहणार नाही. तर तुम्हाला काहीच मी जास्त महागड्या किंवा कॉस्टली काहीच सांगणार नाही, फक्त मी जे दिशा सांगते, जे गोष्टी सांगते फक्त तुम्ही फॉलो करा आणि 21 दिवसाचा टाईम द्या. कारण मिनिमम 21 दिवस ह्याला रिअलमध्ये असं नाही की लगेच खाल्लं तूप आणि आलं रूप, असं नाही होत आहे. कमीत कमी 21 दिवस त्याला लागतो. पण प्लीज तुमच्याकडून मला ना खूप कळकळीची विनंती आहे, तुम्ही एकदा तुमच्या आयुष्यामध्ये फॉलो करा. तर आता वास्तू जसं आपण एंटर केलो आपल्या घरामध्ये, आपल्याला बघायचं आहे की कुठं काय आहे म्हणून. तर उत्तर पूर्व दिशा जी आहे आपल्या घरात, ईशान्य दिशा ज्याला म्हणतो आपण, उत्तर पूर्वच्या मधली दिशा ईशान्य दिशा म्हणली जाते. ते ईशान्य दिशा जी आहे ना ती जलचं दिशा आहे. जसं दिशा सगळे आहेत, मी पंचतत्व सांगितलेलं आहे, तर तो ईशान्य दिशा जी आहे ना तर पूर्ण जलाचा भाग आहे, म्हणजे तिकडं पाणी असतो. तर पाणीचा कलर जसं ब्लू असतो, ब्लॅक असतो, पाणीचा कलर काय आहे ब्लू आणि ब्लॅक. तर त्या दिशेमध्ये आपल्याला ब्ल्यू कलर वापरायचा आहे किंवा ब्लॅक कलर वापरायचा आहे भिंतीवरती, वस्तूमध्ये. जसं आता गोष्टी वाढत गेलेल्या तसं ना एक एक छोटे छोटे ना तुमची पडदे कोणते कलरचे तुम्ही वापरले त्या कलरवर सुद्धा वास्तू इफेक्ट करतो. जर तुम्ही जाणायला प्रयत्न केला, जसं जसं तुम्ही त्याच्याबद्दल जाणून घेणार, ह्या गोष्टीसुद्धा परिणाम देतात आपल्या आयुष्यावरती असं सांगायचं आहे मला. तर उत्तर जे आपलं उत्तर भाग आहे आणि जो पूर्व भाग आहे त्याच्यामधलं दिशा जो आहे ईशान्य दिशा आहे आणि त्या दिशा पूर्ण जे आहे नॉर्थ म्हणजे उत्तरचा जो पूर्ण भाग आहे तो आहे आपला जलचा भाग आहे आणि जलचा जे कलर असतो तो एकतर निळा असतो आणि तर काळा असतो. म्हणजे त्या भिंतीवरती लाईट ब्लू कलर, आता निळा म्हणजे एकदम डार्क निळ्या कलरमधले जेवढे बी त्यांचे फॅमिली मेंबर्स आहेत ना, आता जसं गुलाबी म्हणलं तर लाल पण गुलाबीमध्ये चाललं, त्याचेच आई वडील मामा मावशी चुलते त्याच फील्डमध्ये आले ना. आता जसं पिवळं म्हणलं तर पोपट कलर त्याच्यातच आलं, ऑरेंज कलर त्याच्यातच आलं, दुसरे जे लाईट डार्क शेड असतात ना ते सगळं त्याच्यामध्येच आले. तर ब्लूचं तुम्ही कोणताही एक कलर मारा, नाही तर सर्वात महत्त्वाचा की एक ऑफ व्हाईट कलर पूर्ण घरामध्ये मारून टाका. ऑफ व्हाईट कलर त्याचा काही जास्त परिणाम करत नाही. आणि एखादी ब्लू कलरची जी पेंटिंग आहे, एखादी चांगली पेंटिंग म्हणा किंवा तुमचा सोफा सेटचा कलर ब्लू असायला पाहिजे, किंवा तुम्ही जे कर्टन्स वापरणार आहे हॉलमध्ये किंवा जिकडे ती दिशा आहे तिकडे जे काही वस्तू तुम्ही वापरणार आहे तिकडं निळ्या कलरचा किंवा काळा कलरचा वापर करा. आणि ह्या दिशामध्ये जर तुमचं वास्तुदोष आहे तर वास्तुदोष म्हणजे की ही दिशा जी आहे ना ती ईश्वरची, ईशान्य म्हणजे ईश्वर, ईश्वरची आराधना करायला, त्यांची पूजा करायला, ध्यान करायला ही दिशा सर्वात महत्त्वाची दिशा आहे. त्याला ईशान्य दिशा असं म्हणलं जातं. ईशान्य म्हणजे ईश्वर, म्हणजे त्या दिशेमध्ये मंदिर ठेवणं अतिउत्तम म्हणलं जातं, अतिउत्तम म्हणलं जातं. तर मंदिर ठेवायचं आपल्याला त्या दिशेमध्ये. जर त्या दिशामध्ये तुमचं किचन आहे किंवा त्या दिशामध्ये तुमचं टॉयलेट आहे, टॉयलेट म्हणजे 2 नंबर जे लॅट्रिनचं असतो त्याला आपण आंघोळीचं कुठेही असू शकतो, त्याला काही वास्तू इफेक्ट करत नाही. <clears throat> जर लॅट्रिनचं असलं तर ते फरक पडतो. तर ईशान्य दिशा जी उत्तर पूर्व दिशा आहे तिकडं आपलं टॉयलेट आणि आपलं किचन, किचन म्हणजे अग्नी, आग्नेय दिशामध्ये तो यायला पाहिजे जिकडं अग्नी प्रज्वलित होतो. आणि तुम्हाला सांगू जो ईशान्य कोण आहे तो जलाचा भाग आहे आणि आपण तिकडं जर किचन बनवलं तर वास्तुदोष होणार, कारण किचन आपलं फायर आहे, अग्नी आहे आणि हा काय आहे जल आहे. तर जल आणि अग्नी जर मिळाले तर काय होणार आहे, दोघींचे गुणधर्म येणार नाहीत, पाणी पण खराब आणि अग्नी पण खराब. म्हणजे अग्नी जो आहे जल त्याच्यावरती पडलं तर आपली अग्नी जी आहे ते शांत होऊन जाते असं. त्याच्यामुळे ईशान्य दिशा म्हणजे वास्तुदोष म्हणजे काय म्हणलं जातं की ईशान्य दिशामध्ये एक तर तुमचं किचन आलेलं आहे किंवा तुमचं टॉयलेट आलेलं आहे, म्हणजे त्याला तुमचं ईशान्य दिशामध्ये वास्तुदोष असं म्हणलं जातं. आणि ह्याला ट्रीटमेंट काहीच नाही आहे. हाच एक दोष आहे ज्याला ट्रीटमेंट काहीच नाही आहे, ह्याला तोडफोड करावंच लागणार आहे, तो किचन बंद करावा लागणार आहे किंवा तो जो टॉयलेट आहे तो पूर्ण काढून टाकून द्यावा लागेल. हेच उपाय आहे ह्याच्यावरती, दुसरं काही नाही. आणि आता पुढे जे आपण उपाय बघणार आहे त्याच्यामध्ये एकही तोडफोड न करता आपण आपल्या घरामध्ये काय बदलू शकता, काय त्याचे इफेक्ट पडणार आहे त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे आणि तुम्ही त्या गोष्टी अप्लाय करा. फक्त हा जो वास्तुदोष आहे, सर्वात मोठा वास्तुदोष आहे, तर प्लीज अशा प्रकारची जे घरं आहेत ना अजिबात घेऊ नका, हेच माझं म्हणणं आहे. कारण आपण लाखो रुपये टाकून एकतर घर घेतो आणि त्या घरामध्ये जर दिशा खराब आहे, वास्तू खराब आहे, त्या घरामध्ये तुम्ही कितीही चांगले असो, तुमचा स्वभाव कितीही चांगलं, असं म्हणतात की आपला स्वभाव, आपली नियत चांगली असेल तर तो वास्तुदोष होत नाही. अरे वास्तूला काय माहिती आहे की तुमची नियत खूप चांगली आहे. तो जसं आहे, जसं एक कारला आहे, कारला एक व्यक्ती कडू व्यक्ती खाल्ला तर तो कडू राहील आणि एखादा चांगलं नियतीचा व्यक्ती खाल्ला तर तो गोड होऊन जाईल का? नाही होणार. कारण त्याचा गुणधर्म आहे की तो कारला का आहे, कडू आहे. तिखट तुम्ही खाल्लं गोड माणूस, तुमची नियत खूप चांगली आहे, तुमचं आचरण खूप चांगलं आहे, तुम्ही लोकांची मदत करताय, तो तुम्हाला गोड लागणार आहे का? नाही. कारण तिखटचा गुणधर्मच आहे की तो तिखट आहे. त्याच पद्धतीनं वास्तूचा दक्षिण दिशा <clears throat> जर तो चांगली आहे तर तो चांगलाच रिझल्ट देणार आहे. आग्नेय दिशा जर चांगली आहे किंवा खराब आहे तर तो खराबच रिझल्ट देणार आहे. तर तुमची नियत कितीही चांगली असो, तुम्ही स्वतः कितीही चांगले असो, असं आयुष्यामध्ये संसारामध्ये भरपूर लोकं चांगले आहेत पण त्यांच्या आयुष्यामध्ये वाईटच होत राहतात. का? कारण त्यांच्यामध्ये वास्तुदोष आहे आणि ते त्या गोष्टी मानत नाही आहे. पण मी खरं सांगते तुम्हाला, तुम्ही एकदा विश्वास करून बघा, तुमचं जे आयुष्याकडे बघायचं जे दृष्टिकोन आहे ना तोच बदलून जाणार आहे. तर हा असं मला सांगायचं होतं की तुम्ही जे काही आता नवीन घर घेणार आहे किंवा तुम्ही भाड्याने आहे तर प्लीज अशा प्रकारचे घर अजिबात घेऊ नका, नाहीतर तुम्हाला खूप पश्चाताप होणार आहे. आयुष्यामध्ये काहीच चांगलं राहणार नाही. कारण ईशान्य दिशा जिकडे आपण ईश्वरची पूजा करतो तिकडे आपण अग्नी पेटवतो, चुकीचं आहे. तिकडे आपण टॉयलेट करतो तो चुकीचा आहे, कारण ती दिशाच चुकीची आहे टॉयलेटसाठी आणि किचनसाठी. तर दिशा परफेक्ट आहे ईश्वरसाठी, मंदिरसाठी, पूजापाठ करण्यासाठी. त्याच्यामुळे अशा घर प्रकारचे तुम्ही जर घर घेत आहे तर <clears throat> भाड्याचं असो, स्वतःचं असो, अशा घर प्लीज घेऊ नका. वास्तू जे आहे त्याला थोडंसं थोडंसं आपल्याला काय एक्सपर्ट नाही व्हायचं त्याच्यामध्ये वास्तूमध्ये, पण थोडंसं एक जे नॉर्मल ज्ञान असतो तो आपल्याला असायला पाहिजे. जसं पश्चिमकडे नॉर्मल थोडंफार सगळ्यांना असतो, पण आता मी जे तुमच्यासोबत व्हिडिओ पुढे प्लेलिस्ट आपण बनवूया, जे गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अति उत्तम राहणार आहे. कारण माझा स्वतःचा दृष्टिकोन बदललेला आहे जेव्हापासून मी वास्तू मला थोडं थोडं जे जसं कळत आहे तसं, तर तुमचंसुद्धा नक्की बदलणार आहे, तुमचंसुद्धा आयुष्य बदलणार आहे. एकदा नक्की करून बघा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी ह्या चॅनल सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ.